निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sangamner तालुक्यातील पठार भागात वाळू तस्करीला पुन्हा सुगीचे दिवस. साकूर पठार भागातील मांडवे गावात पकडला ग्रामस्थांनीच वाळूचा डंपर. आज सकाळीच मुळा नदीतून अवैधरित्या वाळू भरून चाललेला डंपर काही ग्रामस्थांनी पकडला. त्यामुळे पठार भागात वाळू रॅकेट पुन्हा सुरू झाल्याची चर्चा जोर धरू लागली आहे. साकूर पठार भागात मुळा नदीवरून मोठ्या प्रमाणात वाळूची तस्करी होते. विशेष म्हणजे ही वाळू तस्कर राजकीय पक्षांच्या नेत्यांच्या नावाखाली ही तस्करी करत असल्याचं आढळून येत आहे. राजकीय नेत्यांसोबत फोटो काढायचे व ते फोटो आपल्या स्टेटसला ठेवायचे आणि यातून नागरिकांना व संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांना मी नेत्याच्या खूप जवळ आहे असं भासवायचं किंवा दबाव निर्माण करायचा असा एक नवा फंडा साकूर भागातील तस्करांनी तसेच अवैध धंदे करणाऱ्यांनी सुरू केल्याचं निदर्शनास येत आहे. काही दिवसांपासून साकूर गटात कायद्याची पायमल्ली होताना दिसते. त्यातच अवैध धंदे करणाऱ्यांची राजकीय नेत्यांशी वाढलेली जवळीक संशयास कारण ठरते. अवैध धंदा करणाऱ्यांचा फोटो थेट मोठ्या राजकीय नेत्यांच्या बरोबर झळकत असल्यानं कायद्याची ऐशी की तैशी असं चित्र हे तस्कर आता उभे करत आहेत. काही दिवसांपासून साकूर पठार भागात अचानक काही युवा नेते उदयास आलेत. या अतिउत्साही पुढाऱ्यांनी आपले अवैध धंदे चालवण्यासाठी नेत्यांशी जवळीक केली. अवैध धंदे चालवण्यासाठी नेत्यांशी जवळीक केली आहे का असा आता थेट प्रश्न साकूरकरांना पडतोय. अवैध धंद्यांना मिळत असलेला राजाश्रय यामुळे हा धंदा बोकाळलाय याची चर्चा आता परिसरात मोठ्या प्रमाणात सुरू आहे. साकूर गावासह परिसरात मोठ्या प्रमाणात धाब्यांवर अवैध दारू विक्री होते. यावर प्रशासनाचा अंकुश राहिलेला नाही. राज्य उत्पादन शुल्क फक्त राजकीय संगमनेर शहरात शोभेचा विषय बनली आहे. पोलीस प्रशासनाने देखील या लोकांचा चहापाणी बंद करावा, कारण साकूरकर सर्व काही बघत आहेत आणि प्रत्येकाला चष्मा लागलेला नाही हे लक्षात ठेवा. मागील विधानसभा निवडणुकीनंतर वाळू तस्करी, मुरुम तस्करींसह इतर अवैध गौण खनिजांची तस्करी बंद झाली होती. अवैध धंद्यांना देखील चांगला चाप बसला होता. परंतु सध्या जिल्हा परिषद निवडणुकीचं वारं वाहण्यास सुरुवात झालं आणि स्वयंघोषित भावी सदस्यांच्या कृपा आशीर्वादानं तस्करांनी पुन्हा डोकं वर काढलंय. त्यातच काही तस्करांनी आपल्या अवैध दारूचे धाबे चालवावेत, वाळू मुरुम सुरू राहावा म्हणून थेट काही पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांसोबत फोटो काढून तो सोशल मीडियावर टाकण्याचा फंडा आता सुरू केलाय. अचानक मोठ्या नेत्यांसोबत फोटो झळकायला लागल्यानं पठार भागात मोठी चर्चा सुरू झाली आहे. राजकीय नेत्यांनी अशा अवैध धंदे करणाऱ्यांशी चार हात लांब राहणं गरजेचं आहे. परंतु आपल्याच स्वीय सहाय्यकाच्या माध्यमातून आलेल्या या तस्करांना हे नेते अनभिज्ञपणे भेटत असल्याची माहिती मिळत आहे. या स्वीय सहाय्यकाच्या बाबत तालुक्यात याच कारणानं मोठी नाराजी त्यांच्या वैयक्तिक पक्षात आहे.
सध्या वाळू तस्करी व मुरुम तस्करीला पठार भागात कुणाचा आशीर्वाद आहे, तर याच स्वीय सहाय्यकाचे नाव समोर येत आहे. भविष्यात या स्वीय सहाय्यकामुळं आपला नेता अडचणीत येतो की काय, अशी शंका देखील त्याच नेत्यांचे कार्यकर्ते उपस्थित करतायत. त्यामुळे सर्व राजकीय पक्षांनी आपल्या स्वीय सहाय्यक यांना आवरलं पाहिजे. या सर्व कारनाम्यांमुळं पठार भागातील युवा नेता व तो स्वीय सहाय्यक यांच्या नावाचा चांगलाच बोलबाला सुद्धा सुरू आहे. Rajsatta News bureau, Sangamner.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. संगमनेर तालुक्यातील पठार भागात अवैध धंद्यांना बळकटी मिळाली आहे. काही दिवसांपासून अवैध धंदे वाढलेले दिसत आहेत. एक दोन दिवसापूर्वीच कोठे येथे एक मोठी कारवाई अवैध दारू विक्रेत्यांवर करण्यात आली होती. 3 दारू विक्रेत्यांवर गुन्हा दाखल झाला होता. त्याचप्रमाणे आज पहाटेच्या सुमारास ही जी ट्रक आहे माझ्या पाठीमागं, ही ट्रक वाळूने भरगच्च अशा पद्धतीनं पकडलेली आहे. वाळू पूर्णपणे त्या ठिकाणी वाळू चोरी करत असताना गावकऱ्यांनी ही वाळू पकडलेली आहे आणि पोलिसांना फोन करून, त्याचबरोबर महसूल पथकाला फोन करून त्या ठिकाणी महसूल पथक दाखल होऊन त्या ठिकाणी ही गाडी पकडलेली आहे. पहाटेच्या सुमारास हा खेळ चालतो. अशा अनेक गाड्या साकूर पठार भागातून साकूर ते घारगाव या मुळा नदीवरून या ठिकाणी थोड्याफार अंतरावर असलेलं घारगाव आणि साकूर या पट्ट्यामध्ये ही वाळू तस्करी जोमात सुरू आहे. महसूल विभाग नेमकी काय करतोय काही समजायला तयार नाही, कारण की अनेक कारवाया या ठिकाणी या अगोदर झालेल्या आहेत, परंतु काही एक 5 ते 6 महिन्यांपासून एक या अवैध वाळू तस्करीला असेल, चंदन तस्कर असेल, चंदन तस्करीला असेल किंवा चोऱ्या असतील छोट्या मोठ्या, या चोऱ्या मोऱ्या होतात. अशा पद्धतीनं या अवैध धंद्यांना बळकटी कुठंतरी मिळालेली दिसते. कारण की साकूर संगमनेर रस्ता असेल किंवा साकूर शिपलापूर रस्ता असेल, या ठिकाणी ज्या पद्धतीनं हॉटेल्स आहेत, ढाबे आहेत, या ढाब्यांवर देखील अवैध प्रकारची दारू तस्करी चालू आहे. आणि या कारवाईसाठी म्हणजे या हॉटेलांवर कारवाई व्हावी म्हणून तेथील ग्रामस्थ काही प्रमाणात त्या पोलिसांना फोन करत असतात, परंतु पोलीस प्रशासन त्या ठिकाणी अपुरा पोलीस असल्या कारणानं त्या ठिकाणी गाडी पाठवत नाही किंवा ती कारवाई होताना दिसत नाही. कुठंतरी पोलीस देखील या ठिकाणी या अवैध धंद्यापासून कारवाई करण्यापासून लांब पळत आहेत. आणि राज्य उत्पादन शुल्क असेल यांच्याकडे कारवाई होणं गरजेचं आहे, परंतु सर्वसामान्य जनता आहे त्यांना कोणाकडे कारवाई कोणाकडे तक्रार करावी हे सुचत नाही आणि ते पोलिसांना ग्राह्य धरून पोलिसांनाच संपर्क करतात. परंतु कुठंतरी राज्य उत्पादन शुल्काची एवढी मोठी इमारत संगमनेर तालुक्यात आहे, संगमनेर शहरात आहे, परंतु तीही कुठं कारवाई करताना दिसत नाही. महसूलचा प्रश्न आहे. ह्या अशा पद्धतीनं पहाटेच्या रात्री पहाटे 2:30 वाजल्यापासून 2-2:30 वाजल्यापासून ते सकाळी 6-7 वाजेपर्यंत या गाड्या ज्या आहेत साकूर ते संगमनेर, मांडवा ते संगमनेर, शिंदोडी ते संगमनेर, जांबूत ते संगमनेर किंवा जांबूत ते पारनेर तालुका अशा पद्धतीने ही वाळू तस्करी जोमात सुरू आहे. परंतु महसूलला कधीही या गाड्या पकडल्या जात नाही, महसूलला कधी हे आढळून येत नाही. विशेष म्हणजे ही ग्रामस्थांनी गाडी पकडून दिलेली आहे. आत्ता सध्या देखील त्यांनी ही गाडी पोलीस ठाण्यात आणलेली आहे. Rajsatta Newsसाठी मी सहदेव जाधव, घारगाव.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहाता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.